आत्ताच ह्या धामण जाती सापाला पकडलेला आहे. असा साडेसात ते सात फूट लांबी धामण साप आहे. धामण साप सापावर कशी की तोंड लहान आणि शेवटीपासून मध्ये भयंकर जाळीदार नक्षी असते. आमच्या गावापासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर मगरवाडी गाव आहे आणि यांच्या घरापाशी वाड्या पेंढ्यात बसलेला होता धामण जाती साप. पूर्ण बिनविषारी. धामण हा शेतकऱ्या मित्रच आहे आणि याची लांबी सरासरी तेरा फुट वाढतो. शेपटीला काटा असतो की चारगड मारतो, पूर्ण खोटा आहे. आणि साप कोणता विनाकारण चावत नाही. त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला पकडण्याचा मारण्याचा प्रयत्न केला तर तो स्वतः रक्षणासाठी चावतो. साप कोणता विनाकारण चावत नाही.
तिला आता गार वाटत इथं.
आता एसीमध्ये बसल्या पटकन.
तिला आता गार वाटत. सुटल बघ.
हे डॉन एवढं बारीक चालतंय का?
चालतं चालतं.
चालतं बस.
हा.
होल आहे का चेक करा आधी. आत्ताच ह्या धामण जातीया सापाला पकडलेला आहे आणि आमचे मित्र संतोष करपे यांचं मनापासून अभिनंदन, धन्यवाद. ह्या धामण जातीया सापाला जीवदान दिलेलं आहे. हा साप घराआसपास किंवा मानवस्ती आढळल्यास जवळच्या वनाधिकाऱ्याला बोलवा किंवा जवळच्या सर्पमित्राला बोलवा आणि सापांना जास्तीत जास्त वाचवण्याचा प्रयत्न करा. साप वाचवा, पर्यावरण वाचवा.